नाही भेटत आहे ते बघा.
पहिला
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या डेली ब्लॉग मध्ये. आता आपण चाललोय परत कॉलेज रोडला शूट करायला. त्याच्या पहिल्याचं शूट आपल्याकडे आहे. हा बघा, याला बॅगा बिगा घ्यायला कंटाळा आहे बघ. भेटूया थांबा आता. मित्रांनो, आता आलेले कॉलेजच्या इकडे. आता हिरोईन रिव्हील होते.
थोबडा लपव, थोबडा लपव, थोबडा लपव, थोबडा लपव, थोबडा लपव.
चला, आपण आता शूट करूया. पण परत कोण काढेल आता माहिती नाही.
चला बघा, परत क्रॉस का राहते अशी फील.
अख्खी कशी बघणार आहे रे?
मी कसा बघितलं, मी कसा बघितलं, असं केलं ना, तू पण कर ना. अरे तू अशी चाललीस ना, एव्हा चल आता सांगतो तुला सिरियस आहे, असं जातेस ना साईड आता तुम्ही तिकडून तिकडे असं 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 आली ना तर असं फिर, ते लागले तुला तर असं फिरशील तू, नंतर बघशील दिसत नाही का तुला, हे सगळं करायचं तुला. आणि मी इथे उभा आहे, मी तुझ्याकडेच बघतोय. नाही, मला ना नंतर हे दोघे येतात चालत,
अशी फिरली तर ती डायरेक्ट अशी फिरू.
हम्म
तुला इथे लागलाय ना, इथे फिर.
हा.
कसं आता तिकडे ना, आता मी कसं असं आला, तू तुला ऐक
थांब, मी ठोकतो नितीनला एकदा. जास्त उडून घेतो नाही.
सोबत तुम्हाला इकडे असं झालं ना, तर मी तुला इथे कुठे तुला असं यायचंय, तुला इकडे माझ्या साईडला फेक करायचं, तू असं नाही बघू शकत, ते बरोबर नाही मिळत. ते वाटत
नाही नाही, वरून गेलं सगळं.
आता मी तुला ठोकला, मी असं आलो, मग तू असं राहते, हे काय आहे?
तर अशी कर. क्रॉस. इकडे याला बघून हसायला येते नुसतं.
चालेल तर ठीक आहे, चालेल.
इकडे याला बघून हसायला येते नुसतं.
चालेल चालेल.
नाही, असं नाही तू.
ते बघतो ना एंडिंगला जेवढं तेवढं. हे बोलताना ते सेम घेऊ ना परत.
हम्म, तेच ते. परत क्रॉस मध्ये करायचं, असं ना सरळ. जायचंय ना.
अशी.
हे इकडे यायचं तुला.
अरे आता तिथं हे.
अरे नाही रे मामा, मी यांना सांगितलं पोझिशन. तुला इथे उभं राहायचं, तुला इथे राहायचं, तुला इथे राहायचं, तुला इकडून जायचं.
हा.
अरे मित्र आहेत ते, येणार नाही का?
चालेल वर.
चला भाई, मस्ती करू नका, मी आईच तुझं काय तुला बोलायचंच नाही मिळत, तुझ्याकडे फक्त बघायचं तुम्हाला दोघांना, बघू पण नका नाही तर.
यो यो याला नाही समजत नाही रिएक्शन कशी करायचं. तू असा रिएक्शन दे, तू असा रिएक्शन दे
बाई नाव सांगेल घरी.
एक पाच एवढा
की घाबरलाय तू पण थोडासा काहीतरी असं, म्हणजे असे रिएक्शन दे की अरे हा ओळखतो ते मी तुला, एवढा पण नाही.
हा मला
तू दात दिसते ना आई समोर सांगितलं.
अरे हाय. अरे यार, कंट्रोल जरा आता.
हा,
ठीक आहे.
धन्यवाद. बघत राहायचे. बोलून घेऊ या अँगलनी घेऊ आता.
बाई ठोकल्यावर तू इथे गेलेलास, मग असा का राहतोय उभा?
तेच तर नाही, ही पण इकडे ठेव ना, हिला इकडनं अशी बघत होती ना.
मग त्याच तर अशी होती ना.
क्रॉस नको, स्ट्रेटच बघ फक्त, अशी उभी राहा, इकडनं राहा स्ट्रेटच.
इथे दाखवा, इथे दाखवा. फिरला या या साईडून घे,
या अँगलनी घेत होता.
म्हणजे कसं तरी घे फक्त.
ठीक आहे,
मी सिरियस नाही राहू शकत, सिरियस नाही याच्यामध्ये सिरियस एवढे बघून म्हणते का
लवकर आपण काय
तुला काय बोलायचं आणि मोबाईल लागलायचं, मोबाईल तुला काय बोलायचं? सारी हे असेल तिथे सांगतो, सांगतो नाही काय म्हणते, बोल काय बोलायचं तुला? दिसत नाही काय डोळे फुटले आहेत.
दिसत नाही का मूर्ख?
हा बोल, दिसत नाही, जोरात बोल जरा,
तुला ते सोपा पडेल तेच बोल.
हा हा हा.
बोलण्यासारखं बोल, दिसत नाही का मूर्ख, डोळे फुटले. वन टू
त्याला बोलू दे ना. मालवाडीतला नंबर बोलत राहतो जेव्हा बघेल तेव्हा.
टू
त्याला बोलू दे ना. मालवाडीतला नंबर बोलत राहतो जेव्हा बघेल तेव्हा.
काय ही बोल, ही हा ही मूर्ख बोले तेव्हा तुम्हाला दोघांना
त्याच्यानंतर काय करू ते पण सांग. कुठून जाऊ, किती सांगू?
तू निश्चित ना तेव्हा दुसरा टेक घेतो, टेन्शन नाही. इथून आम्ही तिघे इथे उभे असणार ना तेव्हा इथून टेकायला तेव्हा तू निश्चित
मी एवढंच बोलून शांत बसणार आहे इथे.
नाही, तुला निघायचं आहे, काय दिसत नाही, डोळे फुटले आहेत काय? आणि असं करून असं निघायचं, असं करून आता तुझ्याकडे असं मूर्ख आहे का दिसत नाही, डोळे फुटले आहेत, डायरेक्ट असं करून असं निघायचं.
आणि डायरेक्ट
मी मी तुला काय बोलत नाही, कारण आणि तुला थांबायचं जरा तिथे मी बोलत राहायचो कंटिन्यू, पण तुझं ते ते दिसत नाही का मूर्ख, डोळे फुटले आहेत, हे तीनच घेणार तुझ्याबद्दल वन, आणि बाकी तुला काय नाही काय बडबडायचं, फक्त बडबडायचं, इकडून बडबडायचं नाही मागे जातो तुला तुला कॅमेरा माझ्याकडे बघ, हे खरं लांब टेक समजलं का?
तुम तुमचा पण पंधरा पंधरा एक्सपेक्टेशन आहे. आवाज येतोय. थोडं
मामा
आवाज बाजूला पहिला आवाज
हे हे मस्ती नाही यार. वन टू
थांब ना. One two three.
कोणाचे रिंगटोन वाजते बंद करा.
फोन पहिले टाका रे,
तुझाच बदलाय,
तुझाच आहे.
माझा तू तू काढलाच नाही, सिटीसारखं वाजलंच नाही, मला आलंच नाही शेट.
अरे,
ठीक आहे सांगतो सर,
माझा तर बिलकुल नाही. हे बघ तो बिचारा किती स्टोरेज भरतोय काय माहिती अजून.
हे खालीचा पकड नाही नाही तुम्हाला यायचं.
बंद चालू आहे का?
हा
मग
अरे काय पागल आहे का? बंद कर ते.
डायरेक्ट राहू दे, हा लवकर.
त्यासोबत खाली आहे.
वन
थांब थांब. वन
टू
टू
दिसत नाही का मूर्ख?
एक ना.
अजून
तू कशाला थ्री बोलतोय यार? तू थांब ना, मी बोलतोय तरी तू काउंट करतोय यार.
अरे
जरा
एक दोन तीन बोलायची सवय ना शाळेतल्या पोरांना. एक दोन तीन बोलायची सवय ना शाळेतल्या पोरांना.
मी बोलत नाही त्याच्या पहिले तुझा तीन झाला तिकडं.
तुझा
खाली बघूया.
आहे पहिला दिसत नाही म्हणून ऑर्डर करू नको.
काय बोलू चांगलं.
अरे तू कर ना, तू कंटिन्यू कर. मित्रांनो, थोडा शूट झाला आणि ब्लॉग काय काढताना तिकडे मोबाईल ठेवलेला, तुम्ही बघित बघणार त्याच्यामध्ये. आणि आमची गाडी कधी स्लो असते कधी फास्ट. आमचा माणूस जास्ती पुढे गेला, आता परत दाखवतो थांबा. रुको. घे घे. तर मित्रांनो परत आता जेवण वगैरे झालाय तेव्हा ब्लॉग नाही काढला. आता परत आलेत कॉलेज जवळ आणि कॉलेज जवळ या शाळेच्या पोराचं काय काम?
ना ना कामात येतो त्याला जवळ अरे घरी.
कॉलेजमध्ये शाळेच्या पोराचं काय काम?
ऑटो
तो काढीन मी.
काय
मी पण काढू शकत तुझं, पण मला काय बोलायचं नाही आता सध्या.
ऑटो
काढ ना बिंदास, काढ काढ. माझ्या जुने टॉपिक काढला, अरे घरचे काय बोलणार नाही.
तुझं काय बोलत नाही.
बिंदास बिंदास बोल ना, बोल. तुला काय आहे शाळेचा पोरगा, बोल.
सकाळपासून खेळणं भेटलाय त्याच्याने खेळणं भेटलाय.
कॉलेज शाळेत अरे कॉलेज सांग तशी यार, शाळेचा पोरगा. मित्रांनो कसं आहे, शाळेच्या पोरांना आहे ना जेवणावरती बसताना मोबाईल देऊ नका.
ए, ए, आवाज करू नको.
शाळेची पोरं बिघडतात जेवणावर बसताना,
हा ते बघा, हे गिंबलची वाट लावतो.
मग काय, जेव्हा बघेल तेव्हा काय ना काय लावायचं असतं मोबाईल मध्ये. आणि जेवत पण नाही.
हे काय असं होतं?
जेवत नाही.
मेसेज आल्यावर जेवण टाकून जातो.
मग काय, आधीचं वजन त्या दिवशी चेक केलं तर पाव किलो होतं.
काय करणार आता? चालेल पोरं अशी ती
तुला हेच घ्यायचंय का सगळं?
हो.
बिचारा. बस बस थकशील उतारा.
बस बस काप दे घालायला याला.
हा
पोरी बनवायचं काय याला? मुशी काढली बनून जाईल.
माझ्याकडे मेकअप आहे पूर्ण.
हा बस झालं काम, टेन्शनच नाही.
बस ना झाडे, बस काकी.
कोबी
उडल्यावर
घे चल, बंद कर चल आता. हे घे, जा.
आ, आला उडली उडली तर गेला लगे गेला.
उडली उडली आता. उडली बिडली कायच नाही.
बरोबर आहे, शाळेच्या पोराची उडेल कशी.
नाही उडली, शाळेचा पोरगा हवंच नाही. चल.
मान्य करतो, शाळेत पण नाही नेलो.
कार्तिक तू बोल. मी काय बोलतो, यो बघा, यो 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 झोपलाय बघा कसा आलशी साला. गाईस बघा, याला बोलतात ऍक्टिंग. ऍक्टिंग बोलती ऍक्टिंग. कॉल येण्याचे ऍक्टिंग करतोय नितीन.
यो त्याच्यावरून बेकार बघत होता उलट हात इकडे का.
अरे तो दीडशे ला.
<laughs> काय र, आता काय बोलायचं?
हे, काय आणि तू कसला दोघांचा बरोबर होतो.
नाही, याचा आवाज ऐकून हसली मी.
हा माहितीये मला, म्हणून तर बोललो दोघांचा बरोबर तू का.
हे बघा, आता वेगळाच माणूस असलाय.
कधी मी पण
हॅलो.
आज काय होतंय बघू.
अरे काय काय असतं आता? आता उद्या रडायला, आता उद्या हसतंय. काय हिला?
काय आता बोलायचं बघूच शकतात.
तुझं तोंडच तसं आहे साध्याच्या बरोबर.
अरे ते बघायचं नाही माझ्याकडे.
ये ये याच याच टोन बघूनच हसायला येतं. हा.
चप्पल थोडी त्यांना तुम्ही
नाही घेतो बेकार.
काय ते घमेली घालव ना, नवीन नाही घेऊ.
गमेली. हा.
घेऊ गेलतो मला ही- आता सगळ्या शूटमध्ये ही दाखवली, हीच दाखवा लागेल ना.
इथे येशील ना? हा, मी तुझं सॉरी ऍक्सेप्ट करेन.
कपडे कशाला बदलले मग?
घमेली बदल.
वाट.
काय चाललं तुझं? अरे असं का शूट करणार?
बाय बाय बाय.
जाम असतं आता.
मला नाही माहिती.
अरे मी तेवढी कसं नाही आता.
टेक व टेक.
अरे कायसाठी सांगा, मी बघितलं नव्हतं, माझा मित्र होता ना सोबत, तेव्हा सोबत लागले चेतन पटाला.
ठीक आहे बरं.
बाई, झाला फायनली टेक. गाईस, टेक तर बरोबर झालेला, पण कार्तिक आला नाही तर झोपलेला.
हा माणूस झोपला का मध्ये? आलशी चला आता अर्धा
टेक बरोबर येऊन कार्तिक दिसतोय झोपलेला.
झोपासाठी जातो इकडे.
हा, घे लगेच घे, चल चल नितीन घे.
आला.
वाट लावली रे. वा,
हसत आला.
माझी
हसतच आलाय.
अरे यार मामा,
भेटला पोरगा. मॅगी बनवतोय बघा मॅगी. हा बघा असा हुशार पोरगा. टॅमॅटो पण मी टॅमॅटो पण कापतोय तो.
का बघताय? अरे बस ना.
सापडला रे सापडला, कधीतरी भेटणारच. म्हणून कमी विचार करा. आता आता मॅगी बनवताना व्हिडिओ व्हायरल होणार आहे भाईची, सर्व ट्रेंडिंगच.
मॅगी मॅगी बनवत लागलं फक्त.
हम्म.
भूक लागली म्हणून.
भूक लागली.
जा ना, बस ना.
बस ना, नाही आता घे ना. आजच्या कालच्या परवाच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू करू हा ब्लॉग पाहिजे तर. ब्लॉगच नाही एक प्रकारे आता. मी एवढा घाईत त्याच्यासाठीच उठला. बस तुम्ही जे विचार केला असेल तेवढं नसेल.
मी नाही केला विचार, खरंच नाही केला.
नाही ना ना मग तर परत एकदा हात धुवायला आला. मला समजला की जर समजला तर मान्य होईल, पण ठीक आहे. हा का
बस ना आता एवढा
हे बघा, चाकू बघा कसं कापतोय, जसं की धार लावायला लावले चाकूला.
दारच नाही मिळत.
ए धार आहे त्या चाकूला, बोलूच नको.
कापला असता एवढ्याला फटाफट फटाफट.
आ, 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 आ. ही पोरीच्या हात वाटत आहे पूर्ण व्हिडिओ मध्ये. हे बघा पोरीचे हात बघा, पोरीचे हात बघा जरा, पोरीचे हात कसे असतात.
चल ना, बस ना. बस बस, चल.
परत दाखवतो मी, थांबा तुम्हाला. चला तर मित्रांनो बघू शकता आता तुम्ही आमच्या नितीनला मॅगी मध्ये कांदा टाकताना, कांदा टाकायला लावलाय, कांदा बघा, कांदा मॅगी मध्ये.
खातात का? चव लागते, चव लागते, चव.
पुढे असेल पण आता भेटेल ना काहीतरी बोलायला. बघ, कांदा मॅगी मध्ये कांदा, मिरची पण टाकते त्याच्यात.
मिरची नाही टाकत अ, काय पण बोलू.
आता तुला काय मी सांगणार होतो, तुला काय बोललो मी? मिरची बोललो, मिरची टाकतात
मी नाही टाकत.
म्हणजे जे टाकायचं ते नाही टाकत, जे टाकतात ते टाकायला.
माहिती आहे तू नाही टाकू शकत. चला तर आता कांदा कापतोय, कांदा कसा कापतो बघूया.
जा ना बे.
पोरीचे हात कांदा कापताना एकदा परत.
बस ना. अरे यार,
सर्व अँगलने घ्यायचं असतं. तरी मला बोलले तू बरोबर व्हिडिओ शूट करतो, बरोबर अँगल आहे. मग आता
कोण बोललं?
बोलले असतील तर मग मला लागेलच ना अँगल घ्यायला.
एवढं एवढं भारी.
मग कापना पटापट, मी करेन ते एडिट करेन.
बस ना. तू जा इथून आता.
स्माईल तर देखो, मॅगी मध्ये कांदा टाकण्याची स्माईल बघा,
टाकतात गाईस, कधी बघितले नाही काय?
मॅगी मध्ये कांदा टाकण्याची स्माईल बघा, स्माईल.
कामाला बाई. नको मला. Thank you.
बारीक बघा, कांदा बारीक कापला म्हणून मम्मी मम्मी काहीतरी देत होती याला.
नको मला. तुझ्या काय नको ते जरा आलं तिकडेच मजा येते मला.
कांदा बारीक कापला तर गिफ्ट देऊन टाक त्याला मम्मी काहीतरी. रडतोय कांदा कापल्यावर, एवढं तर कोण सोडून गेला,
अरे बस ना बाबा, बंद कर ना, जाम झालं बस.
जेवढा कोण सोडून गेला नाही रडला, आता थोड्या वेळात रडेल कांदा कापलाय म्हणून.
हा, झालं.
अरे
कांदा बारीक कापला म्हणून भेटले दहा रुपये नितीनला.
नको मला.
नितीनला भेटले दहा रुपये कांदा बारीक कापला म्हणून.
मी बनवणार नाही.
आता गॅस पेटवताना बघायचं, टॅप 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 करत बसत.
बस ना, जा ना आता. अरे ब्लॉग बाहेरचे बनवायचे, घरातले नाही. माहिती आहे कुठे?
आणि दिवसा पण थंडी लागते माणसाला, हे कुठे लिहिलंय आता? हे हे एक मेन गोष्ट आहे.
कपडे नाही आणले म्हणून घातलाय.
याला गॅस नाही पेटवता येते बघा.
पहिला आई पेटवला, मी पेटवलं
गॅस नाही पेटवतायत नितीन. नाही, नितीनला नितीनला गॅस नाही पेटवतायत.
लायटर खराब झाला. लायटर लायटर झाला, लाईट लायटर खराब
नितीनला गॅस नाही पेटवतायत. नितीनला गॅस पेटवता नाही, बघू शकतात.
झाला.
सापडला परत, सापडला रे. आज जाम मिला सापडतोय बघा. कढईमध्ये खातोय, कढई डायरेक्ट घेऊन सापडला. किधर जाओगे आप अभी? बोलो कुछ.
अरे बस ना.